या ठिकाणी नुसतं पद असेल तर बोलवायचं, पद नसेल तर बोलवायचं नाही. त्यांनी जी नाती जपली आहे ती कायमस्वरूपी जपली आहे. म्हणजे त्यांचं जे वागणं बोलणं आणि जे आहे ते स्वच्छ, निर्मळ आणि मनापासून आहे. मग आपण का त्यांना मतदान करू नये सांगा बरे. आता दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी दुकानात जातो, बरोबर आहे, जातो की नाही? काय काय घ्यायला जातो? तर आपण आपला आवडचा सब्जेक्ट घेऊया की आपण साडी घ्यायला जातो, बरोबर आहे. मग साडी घ्यायला गेलो आपण आणि आपल्याकडे एकदम महागाची साडी पसंत पडली, पैसे आत्ता लगेच नसतात, दुकानदार ओळखीचा असतो, आपण काय म्हणतो, मी साडी घेऊन जाते, पैसे नंतर देते. आपण साडी घ्यायला गेल्यानंतर जो पोशाख केलेला असतो तोच पोशाख घालून आपण साडीला पैसे देताना नाही गेलो तरी आपल्याला पैसे हे द्यावे लागतात की नाही लागत? हां, मग या ठिकाणी तुमचा पोशाख कोणता आहे? पोशाख बदलला तरी तुमचं व्यक्तिमत्व जे आहे ते आहे तेच आहे का बदलतं? तुमचं जे कर्म आहे ते तुम्हाला तेच करावं लागतं का बदलतं? नाही. मग अशाच पद्धतीने आपले जे साहेब आहे, जे आपलं काम आहे ते या ठिकाणी आपण शांत डोक्याने विचार करा की आपण यांना मतदान करायचं का, करायचं कशासाठी करायचं. मी जे जे मुद्दे पाहिले ते आपण तुम्ही पडताळून पहा, त्याचा मी वैयक्तिक या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे. या ठिकाणी त्यांच्या कामाची यादी वाचत बसले मी तो खूप वेळ जाईल. किती कोटी, किती लाख, किती जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पुस्तकी रूपाने तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मी त्याचा काही इथे उहापोह करत नाही. फक्त एकच सांगते आज या ठिकाणी माननीय वळसे पाटील साहेबांना की साहेब, आम्ही या महिला आहोत, या सर्वसामान्य समोर बसलेल्या महिला आहेत, यांना शिक्षणाची आवड आहे, यांचे आरोग्याचे प्रश्न सोडवलेले आहेत, आपण शिक्षणासाठी सोडवलेले आहेत. आपला भविष्य, त्यांचं नियोजन सुद्धा पाच वर्षानंतर आपल्या या गावी कशाची गरज आहे हे त्यांचं या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दूरदृष्टीपणा त्यांच्याकडे फार मोठा आहे. ते कायम या ठिकाणी रांजणगावी आले की त्यांना खतखततं की या ठिकाणी एक मोठं हॉस्पिटल पाहिजे, माझ्या माता भगिनींची दवाखान्याची सोय जी आहे ती शिरूरला कधी जाणार, ती पुण्याला कधी जाणार, तोपर्यंत पेशंटचं काय होणार. तर या ठिकाणी रांजणगाव या ठिकाणीच यांची लोक वसाहत वाढलेली आहे. काळाची, कामाची आणि सर्वांची गरज आहे की या ठिकाणी मला एक चांगलं हॉस्पिटल उभारायचं आहे. पण पण या ठिकाणी ते जे त्यांचं स्वप्न आहे ते या ठिकाणी आपण त्यांच्याकडनं पूर्ण करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी जमीन जी आहे ती त्यांना उपलब्ध करून द्यायची आहे, ती आपण भविष्यामध्ये नक्कीच उपलब्ध करून देऊ. आणि या ठिकाणी संयोजनकर्त्याचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानते की त्यांनी मला प्रस्तावित करायला दिलं. आणि या ठिकाणी मी शेवटचं आणि शेवटचं सांगते साहेब की इथे जेवढ्या महिला माता भगिनी आहेत या तर आहेत आहेत या इथे येऊ शकल्यात, पण आज ज्या घरी बसलेल्या महिला आहेत सर्व आपल्या बेचाळीस गावातल्या त्या सर्व माता भगिनींचं या ठिकाणी बरोबर आहे? काय करायचंय? मतदान करायचंय आणि भरघोस मतांनी साहेब निवडून येणार आहेत. निवडून येणार, पण त्यांना असं निवडून द्यायचंय की भरघोस नता मतांनी त्या ठिकाणी आपण सर्व माता भगिनी, मतदार बंधू भगिनींनी आणि कार्यकर्त्यांनी सर्वांनी या ठिकाणी त्यांना भरघोस मतांनी आपण निवडून देणार आहे. असा या ठिकाणी महिला निर्धार मेळावा प्रित्यर्थ मी साहेबांना शब्द देते आणि रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.